एक कॉलेजचं पोरगं आणि एक पोरगी गाणं म्हणून राहिले होते. मी सहज त्याचं गाणं ऐकलं, ते पोरग त्या पोरीला म्हणे, "ए,
क्या बोलती तू?
क्या मैं बोलू सुना,
आती क्या खंडाला?
क्या करू आके मैं खंडाला."
ए घूमेंगे फिरेंगे नाचेंगे और ऐश करेंगे और क्या.
असं इतकं खतरनाक वातावरण आहे. त्याचं गाणं ऐकलं आणि मी तिथंच गाणं बसवलं मावशी. त्या तरुण पोट्टेचं गाणं ऐकलं आणि त्याच्यावर गाणं बसवलं. ए क्या बोलती तू,
क्या मैं बोलू सुना,
सुन, येतं काय कापसाला,
काय करू येऊन ती कापसाला.
अव घुमेंगे येचेंगे गाठोडा बांधेंगे वजन करेंगे और क्या. हे असं बसवलं.